नमस्कार नमस्कार भावानो बहिणो. चला दाजी पाणी मारतोय, बिथाडाचं काम झालंय. तर तुम्हाला 2-3 दिवस झालं भावानो बहिणो काय दाजीचं हिडू येईना, म्हणजे हे कामामुळं कामात गुतलो ना दाजी. काल तर दिवसभर काम चाललं होतं बा, तेव्हा फायनल झालं सगळं काम. काय इकडून बिथाड बांधलंय, मागून बी बिथाड बांधलंय, इकडून बी बिथाड बांधलंय, चौकून बिथाड बांधलेले. तर पाणी देतोय भावानं बहिणो बांधकामाला. हे काय आता आज मिस्त्रीला बोलवलाय. ही जाळी आहे ना, जाळी जाळी यिल्डिंग करून घ्यायची हिला. आता काय माहिती येतंय का नाही नेमकं. मग फोन केला तर आता येतो दुपारून म्हणलं. सकाळ सकाळ आला असतं म्हणजे 2-3 तासाचं काम राहिले फक्त ही. आणि अजून तर मग हिरवं शेडणं, परत कागद याला बांधायचं आहे, अजून पिशीची करायची, अजून काम राहिलंय. पण जे मेन बांधकाम होतं, बांधकाम करायचं, ते बांधकाम झालंय फायनल. तर आता हे जवळ काय तुम्हाला असं दिसायचं नाही, पण चला म्हणलं 2 दिवस झालं कसं आहे या कामामुळं लई जाम झालं भावानं बहिण. व्हिडिओ म्हणजे टाकताच येईना. तुम्हाला तर माहिती आहे, ज्यावेळेस दाजीला सवड होईल तेव्हा तेव्हाच दाजी म्हणजे व्हिडिओ काढतो. मोकळं फेकळं जर कामातून आपल्याला वेळ मिळाला ना तर आपण अवश्य व्हिडिओ काढतो. पण सध्याच्याला काय झालंय, या कामामुळं आवरायच्या नादात आहे ना व्हिडिओ काढलं नाही. तर पाणी बरं झालं भावानं बहिण बोरला वाढलं, त्याच्यामुळं हे काय मोटर चालू केली आणि पाणी देतोय. आता पाणी हो का फुल नाही चालत, कमीच चालतंय का. आता वर बी पाणी चालू आहे ना, टाकीला वर पाणी चालू आहे डबल, इकडं बी तिकडं बी पाणी, दोन्हीकडे बी. टाकी बी भरती आणि इकडं आपल्याला बाहेर वापरायचं म्हणलं तरी जमतं इकडं सरळ सरळ. तर आज तालुक्याला जायचंय, पण आता बघू आता हे मिस्त्री मिस्त्री आला लवकर येऊन जर काम करून दिलं म्हणजे 2-1 तासाचं काम राहिलं. जाळी इल्डिंग करायची आणि दरवाजा इल्डिंग करायचा आहे, 2-1 तासाचं काम आहे. पण आता बाबा मिस्त्री कवाशी येतोय काय माहिती, त्याच्यावर अवलंबून आहे. दुपारी म्हणलाय 2 तास, दुपारी जरी आला तरी 2 तासात काम होतंय. म्हणजे आपल्याला कसं आहे, आज तालुक्याला जाता येईल. बाकीची खरेदी ह्याची कागद ती हिरवं शेरनेर आता बघू जसं जुळण तसं. आता काल तर तसं तुमच्या पूनमताईने तुम्हाला दाखवलं होतं बरं का बांधकाम, लांबूनच दाखवलं होतं, काय जवळून नाही दाखवलं, नाही काय नाही काय नाही. पण लांबून दाखवण्यात आणि असं दाखवण्यात फरकच आहे ना. आता बरेच दिवस झाला, 8 दिवस जवळजवळ 8 दिवसाच्या पुढं झालं चाललेलं आहे आपलं काम. हे पाणी पुसतंय का आता?
आता आपल्या मटेरियल उरलेलं होतं ना, इटा भावानं बहिणीनं बऱ्याच उरल्या होत्या. एवढ्या इटा नव्हत्या पण तुकडं लय उरलं होतं ना, मग तुकड्यातच बांधकाम केलेलं आहे आपण. माल जातो जास्त बरं का त्याला, पण दणकट जास्त होतं ना, ज्यादा दणकट होतं. आता हे तुकडं बी आपल्याला कामाला येत होतं बरं का, आपल्याला लागत होतं. राळा गोठे राहिली अजून आपल्या घराची, या बंगल्याची आहे ना राळा गोठे राहिली ना, वरून केलेली नाही राळा गोठे. आता खास त्यासाठी राळा गोठे करायचं म्हणलं की तुकडं लागतात भरपूर असं. पण आता सध्याच्याला आपल्याकडे इट काय नव्हती, म्हणलं जाऊन द्या, ज्यावेळेस आपल्याला राळा गोठे करायची त्यावेळेस आपण मग तुकडं आणू. 2-3 डम्पिंग जरी ट्रॅक्टर जरी इट आणली तुकडं तरी आपलं राळा गोठायचं बागन. पण सध्याच्याला म्हणलं कुठं इट आता इकत आणता थोड्या करता. हे बांधकाम आपलं कसं आहे, 4-4 4.5 फूट घेतलेलं आहे बांधकाम, जे आता नाही घेतलेलं. देवाने गारा नाही ऐकलं भावानं बहिणीनं, भरपूर याला पाणी लागतंय बरं का बांधकामाला. एका एका पावसातच पाणी वाढलंय बघा. मग एक पाऊस चांगल्यापैकी झाला ना की बोरला चांगल्या पद्धतीने पाणी वाढतंय आपल्याला. आता चाललंय ह्यो रेम बनवायचा आहे ना आपल्याला खाली, गाड्या फिड्या यायला रेम. आपल्या जे दोन्ही गाड्या बाहेर पावसा पाण्याच्या राहतात ना, मग एका साईडला आपल्या गाड्या राहत्या, त्याच्यामुळं रॅम बनवायचा आहे. त्याच्यासाठी हो का एवढ्या इटा ठेवल्यात. एक थर आला असता या इटात, थोड्यात किती घे, थोड्या एवढ्याच इटा राहिलेल्या आहेत. एक थर आला असता, पण नको म्हणलं काय आहे, आता सिमेंट बी संपलं आणि एका थराला सिमेंट बी नसतं पुरलं म्हणजे मला काय झाला म्हणून काल भावानं बहिणी एक थर काय मागचा दिला नाही, तसाच ठेवला. ही काय एक थर जे दिसतोय ना, एक थर दिलाच नाही. मग जाऊ द्या म्हणलं, कसं आहे जाळी जवळजवळ फूट 1.5 फूट खाली राहिली जाळी, आणि काय म्हणलं मग उचलायचं बांधकाम जाऊ द्या म्हणलं. ते इथं आपल्याला रियाम बनवाय होत्या आणि इथं परत कुठं कुठं पळायचं. ज्यावेळेस आपल्याला राळा गुठे करायचं त्यावेळेस आणता येईन तुकडं टाकडं, पण आता सध्याच्याला राळा गुठे थोडीच आपण करणार आहे तेव्हा. आता आपल्याला शेडचं काम हे उरकून घ्यायचंय. आणि मेन म्हणजे कसं आहे, पाणी पाहिजे तर सगळं होतंय, नाही तर मग अजिबात नाही.
म्हणजे बघा आता ही शेड आपण बांधलं, एवढं मटेरियल आपल्याकडे शिल्लक होतं. आता ही जी डस्ट ही दिसतंय ना का डिपो टाकल्याला, ही प्लास्टरचा माल आहे ह्यो. तरी आपल्याकडे अजून वाळू आहे. अजून बांधकाम करायचं म्हणलं तरी आपल्याकडे वाळू आहे. आता आपल्याला अजून PCC करायची, त्यासाठी आता वाळूच वापरावं लागणार आहे. डस्ट तर संपली, काय राहिले सत 10-20 गामेले. तो का तिकडे डिपो दिसतोय बघा बारीक दिसतोय का तुम्हाला का नाही दिसत? हा ती काय तिथं दिसतोय हो का डिपो बोरच्या शेजारी, तेवढीच राहिले फक्त. झालं पाणी देऊन. काय याला दोन टाइम का ना, पण पाणी अजून बोरला एवढं पाणी वाढलं नाही, पण चला कसं हे आधार झालाय ना आपल्याला. पण पाणी आपण दोन टाइम देतोय, सकाळ संध्याकाळ. तो पण आहे एवढं पाणी भावानं बहिण, फुल पाणी द्यावं लागतंय नाही काय. आणि त्यात काय अजून मधून सारखा आपला बारीक बारीक पाऊस चालू राहतो, येतोय बरं का, पण मोठा काय पाऊस येईना, त्याच्यामुळे एवढं बांधकामाला पाणी द्यायची नाही आवश्यकता. गार बांधकाम राहतंय ना मग. केलं बाबा भावानं बहीण पण बांधकाम काय आपल्याला येत नसताना बांधकाम केलेले. दाडा केला तर होतंय सगळ्या गोष्टी, नाही तर मग नाही होत. म्हणलं आपलं पण चुकतंय का काय, चुकतंय का काय, पण ते झालं. डबल पाणी दिलं बरं का या बेसाडाला. मोटर बंद करते का पूर्ण? झालं पाणी दिलं सगळं. पाईप दुमत दुमत दुमतला. मोटर बंद करते का? कर बरं मग. झालंय पाणी द्यायचं, आता डबल फेरा धरला मी, डबल पाणी देतोय.
ही ती येतंय म्हणतंय भावानं बहिणं, बांधकाम लय भारी झालं, बांधकाम लय भारी झालं. म्हणलं आता आपण काय मिस्त्री नाहीत, गवंडी नाहीत, पण केलंय. मोटर बंद केली. इथं मुरमाला बी आतमध्ये पाणी मारावं लागत आहे ना, मुरुम चोपला पाहिजे आतमधला येऊ. बघा भावानं बहिण, थांबा आता समोरच्याच कॅमेऱ्यानं दाखवतो तुम्हाला, असं काही दिसणार नाही. बघा मागचं आहे ना ते ही 2.5 फूट बिथाडा असन, काय इट एवढीच उरली. आणि म्हणलं काय एकच थरी यायचं आपल्याला रॅम बनवायला इथं लागणारच आहे ना. माल बी संपला, सिमेंट संपलं, सगळंच संपलं. दोन्ही साईडनं बिथाडा घेतलेली इथं. भारी झालंय मस्त पैकी. काय बाहेरून आता कसं आहे टूप लेवलमध्ये काम उचललंय ना आपण, बाहेरून बिथाडं उंच दिसणार. हे काय ह्यो दरवाजा बनवलेला आहे बसवायसाठी. आज मिस्त्रीला बोललाय, म्हणलाय दुपारी येतोय, मग काय करतोय काय माहित. चला चला भावानं बहिण, गेलतो गावात बरं का, दाढी कटिंग करायला गेलो होतो जरा, लय जी चित्र चेहरा जरा झालता ना. आणि मग हा कोंबडा कट करून आलाय, कोंबडा कट.
कोंबडा कट करून आले. कोंबडा कट.
आता किती दिवस झालं, जवळजवळ 8 दिवस होऊन गेलं आपलं शेडचं काम चालू होतं बांधकामाचं. मग आता कसं आहे, दाजीचं काम संपलं आणि आज जरा कसं आहे, वेळ मिळाला आणि टाइम मिळाला ना मला. वेळ आणि टाइम एकच आहे, पण आला तोंडात बाबा दोन्ही बी. तर आता गावात गेलो होतो, बराच टाइम लागला. आता कसं आहे तिथं गाडी कटिंगला जरा गर्दी होती ना, मग गेला टाइम तिकडंच. मग अजून हो का नाश्ता बी नाही, काहीच नाही, चालली तयारी बेताची. मस्त पैकी आज बेत होणार आहे लय भारी. कालच्या वारी तुम्हाला बेत बघा येणार 100%. पण बायको म्हणली काय मॅगी खातोपर्यंत नाश्त्याला, मग बेत गेल्यावर मग खाऊ सगळेजण येऊ. व्हिडिओ येईनच तसं तुम्हाला दुपारी, असं काही नाही. आता मॅगी कसं आहे बाबा बने पुरी, मी पुरींसाठी आणली होती मॅगी, तरी मला आता म्हणते ना काय बाबा हे पुरींसाठी मॅगी आणली आणि ह्योच खातोय. तर आता दिली बायकोने तर काय करणार बाबा बहिणी मग? हा आता बायको म्हणते चला तालुक्याला. आता तिचं काय नियोजन आहे मला काय माहिती नाही.
मग आता तालुक्याला गेले जायचं म्हणलं की मग बाबा म्हणून आलो हॉटेलमध्ये नाही बरं का, आपला वडापाव काहीतरी खायचा. पण आता टाइम लय झाला ना, सकाळी मी काय फक्त चहा पिलेलो होतो, परत काय खाल्लंच नाही. आणि तिने स्वतःला खायला घेतली होती मॅगी, तर ती खाय ना म्हणली मला नाही आवडत, खातो मीच, मीच खातोय. मग आता कुकरमध्ये टाकले असे तुरी डाळ शिजायला. तिथं खाली बसल्या सगळेजण चालल्या गप्पा छप्पा इकडं. शिट्टी नाही वाजली ना अजून?
नाही ना, मग मीच लावला कुकर.
राहू दे मग, शिट्टी वाजली का खोल की.
बघावं लागेल खोलून.
आज बघू श्रीगोंद्याला नाही जाणं झालं, जायचं ना ठरलं ना, कॅन्सल झाला तर आज आराम करणार झाले. लय जीव थांबल्यानं झाला 7-8 दिवस.
काय होत नाही ना उघडून.
हा.
काय होत नाही ना उघडून.
अरे लगेच नको खोलू दे.
पण काहीच नाही हो का.
काहीच नाही ते मम्मीला विचार बुवा आधी खोलू काय लगेच म्हणून.
मम्मी आओ, कुकर खोलू काय? कुकर उघडू? हवाच नाही त्याच्यात तर काही. हा.
चला मग बाबा बंद चाललं झाला, आता नाश्ता करतो एवढा. बघू आता पुढचं काय नियोजन. जर आज आता दुपारच झाली मला काय दाजीला नाश्ता करा दुपारला झाली तर बघू काय वेळ मिळाला तर टाकेन व्हिडिओ, नाही तर मग डायरेक्ट संध्याकाळी येईन. चला मग बाय बाय सगळ्यांना.